मात्र हार्दिक स्वागत राहील. इकडे मात्र बॅटची कड लागतेय आणि प्रदीप परतावं लागेल तंबूच्या असलेल्या फलंदाजांना. प्रदीप यांना मिळतेय विकेट. धक्का लागतोय फलंदाजी करणाऱ्या संघाला. पहिला फलंदाज बाद. मार्कवर आलेत आणि यावेळेस काय सरळ मार्ग गणेश स्टील वेळापूर या संघाने हाताळली आहे. बट यावेळेस काय long and strong, high and handsome, जा आणि उचलून आणा एवढंच सांगितलं. आणि काय लांबवर त्याला मारून दिला. आणि खास करून जर बघितलं ना तर लेग साईडचं क्षेत्र आपण बघतोय, बॅटर्सनी लांबच लांबवरचे फटके. एक गडी बाद केलाय, विकेट टेकर कामगिरी. यावेळेस स्लॅश करण्याचा प्रयत्न, चतुराई वापरली आहे आणि ग्राउंडच्या जर बघितलं तर पुरेपूर प्रत्येक कोपऱ्याचा वापर, पेसचा जर बघितला तर तेवढा काही खास वापर केला नाही तिथे गोलंदाजांनी. यावेळेस उडवण्याचा प्रयत्न, फटका फसलाय, फिल्डर मात्र चेंडूच्या खाली, एक तुम्हारी तो मात्र बाद आहे. या आधीच्या चेंडूवरती चौकार आला खरा, पण या बॉलला जर बघितलं तर नक्कीच तेवढी गती दिली नाही. या चेंडूला देखील आमंत्रण दिलं, मोठ्या प्रमाणावर इथे आलेले आहेत. आणि यावेळेस आडव्या बॅटने लपेटलाय आणि मैदानाच्या बाहेर फेकून दिला या बॉलला. हा षटकार मात्र फास्ट तालुक्याच्या क्रिकेटमध्ये नेहमी करण्यात आलाय. डान्सिंग डाऊन the track समोरच्या दिशेने, इकडे मात्र शुभमचे सेफ हँड्स, चांगला झेल चांगला. आणि ते जर पुढे चालून विजेते होतात आहे तर ट्रॉफी व्यतिरिक्त अजून एक आठवण त्यांच्यासाठी काही ना काही असलीच पाहिजे स्पर्धेत. अजून एक धक्का, अजून एक फलंदाज मात्र बाद. तू चार करावा लागणार आहे. यावेळेस फ्लॅट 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 कनेक्शन कसं आहे, सहा धावा चषकाचा थरार इथून घेऊन जाईल. इथे फटका हवेत आहे, फटका हवेत आहे आणि अजून एक झेल, मोठा फट उडवण्याचा प्रयत्न, फटका हवेत आहे. आणि तोपर्यंत आपण बघतोय धावा स्वरूपी जर बघितलं तर इथे दोन धावा मात्र पळून काढलेल्या आहेत. आणि इकडे काय, याही वेळेस जागा बनवली आहे. मी आधीच बोललो या खेळाडूमध्ये ती क्षमता आहे, या खेळाडू आणि धावा मात्र वसूल केल्या आहेत. टॉस मात्र इकडे झाला. यानंतरच्या मॅचचा टीम महिंद्रा एंटरप्राइजेस या संघाने टॉस जिंकलाय आणि टॉस जिंकून बॉलिंग, यस गोल उडवण्याचा प्रयत्न अजून एक वेळेस सुमितच्या बॅटचा जर बघितला तर जलवा इथे सुरू आहे. आणि अजून एक आतमध्ये सोडतोय. मी आधीच बोललो होतो लेदर बॉल क्रिकेटचा जर बघितला तर फार चांगला एक्सपिरियन्स आहे. सोलापूर जिल्ह्याकडनं ज्युनियर लेवलचं क्रिकेट देखील सुमित खेळलेले आहेत. आमच्या फुलांचा बॉल टाकण्याचा प्रयत्न अलॉंग the carpet आणि तिकडे जर बघितलं तर अजून एक अजून एक क्लासिकल अंदाज खूप सारे आपल्याला सुमितकडे पाहायला मिळालेच मागच्या षटकात. आता मात्र इकडे भिरकावण्याचा प्रयत्न मागच्या दिशेने, तिकडे खेळाडू आहेत आणि इथे देखील पल में तोला लागतात आहे ट्वेंटी फोर फॉर नन. इथे उंचीचे नंबर तर पूर्ण, बट लांबीचे किती? बिग बिग शून्य मात्र बाद आहे. टिपू यांना मात्र इथे विकेट मिळताना पाहायला मिळाली. कमी गतीने चेंडू टाकला, ब्लफ टाकला, फसवलं आणि तिकडे मात्र खेळाडूचे सेफ हँड्स धक. आणि क्रिकेटचा खेळच असा आहे, प्रत्येक जण मात्र वेळ काढून येतोच कसा का होईना मैदानाच्या आतमध्ये. रिव्हर्सचा फटका खेळण्याचा प्रयत्न, पायाचा वेध मात्र इकडे घेतलाय. Direct hit, backup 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 आणि या पंचांकडे मात्र नजरा वळतील किती. आणि त्या विशिष्ट अशा क्रिस्ट हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न आणि इकडे काय हेलिकॉप्टर टीमला उडवण्याचा प्रयत्न, आडव्या बॅटने सनसनीखेज षटकार. मै सामन्यांची संपूर्णपणे ही स्पर्धा आहे. यावेळेस भिरकावण्याचा प्रयत्न, रामराजे आलेत आणि पहिल्याच बॉलवर सरळ लॉंग लेगच्या क्षेत्रात एक्स्ट्रा फटके त्यांच्या बॅटमधनं पाहायला मिळत नाही कोणत्याच. आणि यावेळेस तर काय एलिव्हेशन मिळालेलं नाहीये, जागेवरूनच खडे खडे क्लिअर करणार आहे. भिरकावण्याचा प्रयत्न मागच्या दिशेने, मागच्या दिशेने आणि या चौकारासोबत the score.